नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा jalgaon दौरा निश्चित झाला असून दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सागर पार्क या ठिकाणी yuva संमेलनानिमित्त ते jalgaonत येत आहेत. दरम्यान सोमवारी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सागर पार्क मैदानाची पाहणी केली. यावेळी आमदार सुरेश भोळे, आमदार मंगेश चव्हाण, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
देशाचे गृहमंत्री माननीय amit Shah साहेबांचा दौरा पंधरा तारखेला या ठिकाणी jalgaonला लागलेला आहे. दुपारी दोन वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी jalgaonला दोन वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं तीन ठिकाणी कार्यक्रम, इथे सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे yuva संमेलन विशेष करून तरुणांसाठी, yuva जे अठरा ते नवीन मतदार आहेत, अठरा ते तीशीपर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. अ, माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी दोन वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास एक ते दीड दीड तास, अ, अमितभाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक, अ, आणि क्लस्टरचा हा मेळावा आहे. कसा yuva संमेलन आहे, क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, jalgaon, रावेर अशा चार लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येतील.